भास्करकाकडे रिक्वेस्ट करत होतो की काका काहीही करा प्लीज, मी हवं तर जन्मभर तुमची चाकरी करेल ती फुकटात, पण प्लीज ते आनंद निवास ना, नंदिनीचा आनंद निवास वापस द्यावा प्लीज प्लीज प्लीज. मात्र तो ऐकायलाच तयार नसतो. तो म्हणतो एक काम तू करू शकतो जीवा, तू एक काम कर, तू तुझी बायको नंदिनी. पण त्याच्या आधी मित्र तो काय बोललो असतो माहिती आहे का, म्हणजे तो म्हटलं असता जेव्हा जीवा म्हणतो ना मी तुमच्याशी काय करू शकतो, त्यावेळेस तो काका म्हणतो की तू एक काम कर, तुझे भाऊ पार्थ आहे ना, त्याला माझ्या मुली शनियाशी लग्न करायला तयार कर. जेव्हा म्हणतो अहो त्याचं लग्न ऑलरेडी झालं आहे आणि तो आता ते लग्न मोडून तुमच्या शनियाशी लग्न करायला का तयार होईल आणि मी नाही करू शकत आहे. मग भास्कर काका म्हणतो जा विसर मग आनंद निवास. पण मग जेव्हा म्हटलं असतो की मी तुमच्यासाठी चाकरी करायला जन्मभर, तीही फुकटात, मी वाटेल ते करायला तयार आहे. मग भास्कर काका म्हणतो एक ऑप्शन आहे. जेव्हा तू बोला ना काय, मग भास्कर काका इथे एकदम गलिच्छ शब्द बोलतो म्हणजे नंदिनीबद्दल. तो म्हणतो तुझी बायको नंदिनी ना, तिला आपल्या इन्व्हेस्टरकडे पाठवून दे आणि तिने जर त्या इन्व्हेस्टरला खुश केलं ना तर ते आनंद निवासी मोकळं करतो. हे ऐकलं तर जीवा जो उठतो भास्कर म्हणत त्याला 5 मिनटात जे धुतो धुतो आणि त्याला वॉर्निंग देतो, हे 5 मिनटं संपले, पण याद राख इथून पुढे जर तू काय बोललास तर तू मेलाच म्हणून समज. जीवा तिथून निघून जातो. पण मित्रांनो इकडे मात्र रम्या आणि वसुताई एकत्र बसले असतात. रम्या त्याला